नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diariesमध्ये. तर आता महालक्ष्मीचा सण आलेला आहे. महालक्ष्मीच्या प्रसादासाठी जी आंबील लागते ती आज आपण तयार करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करून घेऊया. तर मी या वाटीनी एक वाटी ज्वारी घेतली होती आणि ती 2 घंटेच भिजत घातली, जास्त वेळ नाही लागत. मग भिजल्यानंतर ती आपण थोडीशी सुकती काढून घेतली, चाळणीमध्ये त्याचं पूर्ण पाणी निथळून घेतलं आणि नंतर ती थोडी फॅनच्या हवेमध्ये सुकवून घेतली आणि त्याचा अशी रवाळसर पिठी करून घेतली. तुम्ही पाहू शकाल एका वाटीत फुगल्यानंतर ज्वारीची अशी पिठी तयार झाली. तर आता आपण हे पिठी एक वाटी पूर्ण पिठी म्हणजे ज्वारीची हे झालेली आहे पिठी, ती पूर्ण एक वाटी घेऊ इथे. आणि त्या दही घेतलं आहे, तुम्ही ताक पण घेऊ शकता. तर आता आपल्याला लागेल तेवढं दही आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि हे छान फेटून घेऊया. वापरते एक वाटीला अर्धा वाटी, थोडं गोडसर दही होतं, एकदम आंबट नाही, मीडियम असं दही होतं. आणि आता आपण याला लागेल तेवढं पाणी ॲड करूया याच्यामध्ये. थोडंफार पाणी घेतलं आणि याची अशी छान पातळ असं हे छान मिक्स करून घेतली. आता तुम्ही इथे पाहू शकाल, म्हणजे आपण याच्यामध्ये हे दही टाकून मिक्स करून घेतलं की याच्या गुठळ्या होणार नाही. मी इथे गॅसवर कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. तर तेल टाकून घेतलं, जास्त नाही पाहिजे, एकच बुटलं असं तेल टाकून घ्यायचं. आणि आता थोडं गरम होऊ देऊ. आता हे गरम झालेलं आहे तेल, त्याच्यामध्ये लसण आणि अद्रकची थोडीशी पेस्ट टाकते मी आणि थोड्या मिरच्या घेतलेल्या आहे, ते मिरच्या टाकून छान ते आपण परतून घेऊया. 2-4 मिरे घेतले आणि खोबऱ्याचे काप. मी ते तेल घेतलं, तुम्ही तूप पण वापरू शकता. आणि छान हे परतून घ्यायचं. आता आपण या वाटीनी रवाळसर असं ज्वारीचं हे करून घेतलं होतं भरट, तर याच वाटीने आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. 3 वाट्या, कारण की ज्वारी शिजायला वेळ लागते. तर 3 वाट्या मी पाणी टाकून घेते. 2 वाट्या झाल्या होत्या, ही तिसरी वाटी पाणी आपण टाकून घेतलं. लागलं तर मग अजून ॲड करता येते.
आता मी एवढ्या सारणारा इथे एक वाटी गूळ घेतला, पण एवढा लागणार नाही शक्यतो, थोडा एक गळा काढून ठेवते आणि एवढा मी या पाण्यात टाकून देते विरळण्याकरिता, म्हणजे याचं पाणी होऊन जाईल गुळाचं पाणी. मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये लागेल तेवढं, चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला किती करायचे मी माझ्या वाटीने दाखवलं तर तेवढं मी मीठ घेते आहे, मला लागेल तेवढं. तुम्ही जर जास्त ज्वारी घेतली तर त्याच्या प्रमाणानुसार सगळं साहित्य टाकायचं, म्हणजे गूळ वगैरे थोडा जास्त टाकायचं. दही पूर्ण गूळ ॲड करूनच घेते, तो पण गडा ठेवलेला आपण. काय काही काही ठिकाणी पहिले फक्त ते शिजून घेतात आणि गुळवणी वेगळी करतात आणि त्याच्यावर तूप वेगळं असते घ्यायसाठी. तर आपण पण याच्यातच शिजवून घेऊ, एक संद तयार करून घेऊ पूर्ण आणि एक गूळ याच्यामध्ये विरघळून घेऊ. आता आपण इथे टाकलेला पूर्ण गूळ वितळला आहे पाण्यामध्ये. आता आपण हे जे सारण केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे करून घोटत राहायचं, म्हणजे गडे धरणार नाही. बघा गडे धरले नाही पाहिजे म्हणून हे पहिले त्याच्यात मिक्स करून घेतलं म्हणजे ते गडे धरत नाही. थोडी हळद ॲड करूया आणि आता हे छान शिजू देऊया. लवकर शिजले जाते, गरम पाणी आपण केलेलं आहे तर खूप छान लागते ही चवीला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आपण आता याला छान शिजू देत आहोत. तर याला छान शिजू द्यायचं, 10-15 मिनटं लागते, 15 मिनटं तर लागतेच लागते, कारण की ज्वारी शिजायला थोडं वेळ लागतो, म्हणून चांगली शिजली की छान लागते. आणि योग्य प्रमाण घेतलं आपण कोणत्याही recipe चं तर recipe छानच होते. तर मी इथे ज्याप्रमाणे सांगितली आहे, तुम्हाला जर तेवढ्या वाटीनुसार घ्यायचं असेल तर तेवढं घ्यायचं. पहिले ज्वारी भिजत टाकायची 2 घंटे, नंतर ती थोडी वाळवून घ्यायची, सुकून घ्यायची पंख्याच्या याच्यामध्ये, मग त्याची भरट करायची छान रव्यासारखी आणि मग आपण ते करायला घ्यायचं.
आणि आपण याच्यामध्ये कशा प्रकारचं दही किंवा ताक वापरतो, खूप आंबट की गोड वापरतो त्यानुसार याच्यात गूळ ॲड करायचा. माझं दही थोडं मीडियम होतं, जास्त आंबटही नाही आणि गोडही नव्हतं, तर मी तेवढा वाटीभर गूळ पूर्ण घेतला होता. आपण थोडा एक गडा काढून ठेवला होता, तो पण ॲड केला, तेव्हाच्या तेव्हाच टाकला. आता हे शिजत आलेली आहे. आता शिजली की 2 मिनिटांनी मी गॅस बंद करते. तर आता हे छान शिजलं आहे. आता आपण हे बंद करून घेऊ आणि थोडं थंड झाले की आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता मी हे काढून घेते सर्विंग बाउलमध्ये, जाऊ दे असू दे. तर या ठिकाणी आपली गरमागरम अशी आंबील तयार झाली आहे ज्वारीची. आणि याचा प्रसाद महालक्ष्मींना खूप पावन असतो. आपण तोच प्रसाद करतो पहिले तर, आणि त्याच्यानंतर बाकी स्वयंपाक करतात. पहिले हाच आंबीलचा प्रसाद करतात. आणि ही उन्हाळ्यामध्ये खूप छान असते खायला, थंड असते, म्हणून ज्वारीची आंबील ही खायला चांगली असते. तर नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला.